कुरुंदवाड येथील साधना मंडळाच्या वतीनं व जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं स्वातंत्र्य सेनानी साथी सुरेंद्र आलासे जन्मशताब्दी वर्षानिमित्त अठरा ते वीस एप्रिल अखेर कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या आहेत. यामध्ये कुमार गटात तीस वजनी गट खुला तर साठ किलो वजनी गटातील निमंत्रित कबड्डी स्पर्धा होणार आहेत. कुरुंदवाड येथील तबक उद्यान क्रीडा संकुलात विद्युत प्रकाश झोतात या स्पर्धा होणार असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष सदाशिव सुभेदार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मुलांना बालवयातच भारतीय खेळाची आवड निर्माण व्हावी, शारीरिक, मानसिक व बौद्धिक विकास व्हावा या उद्देशानं प्रत्येक वर्षी आंतरजिल्हा बरोबरच बाल कुमार वयोगटातील मुलांचे कबड्डी स्पर्धा भरवली जाते. यंदा येथील स्वातंत्र्य सेनानी सुरेंद्र आलासे जन्मशताब्दी वर्षाचं निमित्त साधून स्पर्धेचं आयोजन केलं आहे. शुक्रवार दिनांक अठरा रोजी तीस किलो वजनी गटातील एकदिवसीय स्पर्धा होणार असून दिनांक एकोणीस व वीस रोजी निमंत्रित साठ किलो वजनी गटातील स्पर्धा साखळी पद्धतीनं विजेते निवडण्यात येणार असल्याचं सुभेदार यांनी सांगितलं. यावेळी वैभव उगळे, जयपाल बलवान, प्राध्यापक महावीर कडाळे, महावीर पोमाजे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.